वाई तालुक्यात एकाच महिन्यात दोन ठिकाणी कॅनल फुटल्याचे प्रकार झाले. वाई तालुक्यातील कॅनलची झालेली दुरावस्था यामुळेच हे कॅनल फुटल्याचे प्रकार झाले आहेत. गेल्या महिन्यात वाई पंचायत येथे आमदार मकरंद पाटील आणि सर्व विभागांचे अधिकारी तसेच प्रत्येक गावातील सरपंच उपस्थित होते. पूर्व भाग तसेच इतर गावात आतापासून पाणी टंचाई जाणवत असते आणि आता याच काळात वाई तालुक्यात दोन वेळा कॅनल फुटले आहेत. आता व्याजवाडीतील कॅनल फुटला. हा कॅनल अजून दुरुस्तीचे काम न झाल्याने आहे तसाच पडला आहे. या कॅनलवर अवलंबून असणारे शेतकरी आणि शेती अडचणीत आली आहे. धोम पाटबंधारे विभाग आणि जलसंपदा विभाग सर्व कॅनलची दुरुस्ती कधी करणार? हे कॅनल स्लॅब तसेच प्लास्टर फुटल्याने हे कॅनल फुटले आहेत. पाटबंधारे विभागाने या कामावर भरघोस निधी टाकावा असे आवाहन शेतकरी करीत आहेत. Bhausaheb Sapkal, VM news Marathi, Wai.
नमस्कार, मी भाऊसाहेब सपकाळ, VM news प्रतिनिधी वाई, आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत वाई तालुक्यातील व्याजवाडी या ठिकाणी. गेल्याच आठवड्यामध्ये व्याजवाडी गावातील हा जो कॅनल आहे हा कॅनल फुटला होता. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी या कॅनलला पडलेलं मोठं भगदाड आहे. आजपर्यंत हा कॅनल फुटून एक आठवडा झाला तरी पाटबंधारे विभागानं या ठिकाणी कोणतीही कामाची सुरुवात केल्याची दिसत नाही. त्याचबरोबर एक आठवड्यापासून हा कॅनल पूर्णतः बंद असल्याने या कॅनलवरती अवलंबून असणारे शेतकरी आणि त्यांची शेती पिकं आता वाळून जाण्याचे चान्सेस खूप मोठे आहेत. या व्याजवाडी गावातील काही शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या नक्की समस्या काय आहेत.
नमस्कार, मी दिलीप गाडगे बोलतो आहे. काय म्हणजे 8 दिवस झाले कॅनल फुटून, पण इथं अजून काय म्हणजे कसली कारवाई वगैरे काही नाही. ते पाठीमागं माणसं येऊन गेली, पण अजून 8 दिवसात काहीच कारवाई नाही. तर आता कशी पिकांना जरा ते ज्वारीला वगैरे पाण्याची गरज आहे, पण इथं काय कोण येईल म्हणून पाणी आता काय सुटेल म्हणून वाटत नाही. आणि सगळीच कॅनलची म्हणजे धरणापासून अशी शेवटपर्यंत अशीच दुरावस्था झालेली आहे. तरी ते म्हणजे पूर्ण सर्वे करून परत कॉन्क्रीट करण्यात यावं, म्हणजे कसं परत फुटाफूट होणार नाही किंवा काय नाही, अशी आमची मागणी आहे. आणि आता पिकांना पाण्याची गरज आहे, तरी सर्वसामान्य शेतकऱ्यांचं आता आलेलं पीक तरी कमसे कम ते परतच्या एका रोटेशनमध्ये येऊ शकतं. तर त्याची शासनानं आपली गंभीर दखल घेऊन कामाला सुरुवात करावी असं आमची मागणी आहे. आणि तिथं पुढे बी एका वड्याची तिथं एक डोबळा पडलेला आहे, तिथं बी जरा ते निदर्शनास आणून हे करावं ते शासनानं, शासनाच्या अधिकाऱ्यांनी, आमचं असं आमचं म्हणणं आहे.
आज आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी सुद्धा कॅनलला भगदाड पडलेलं आहे. याच्या बाजूला आपण पाहू शकता की जो कॅनलला जो कॉन्क्रीटकरण केलेलं होतं हे कॉन्क्रीट पूर्णतः उद्ध्वस्त झालेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, या बांधाला सुद्धा, या साईडला सुद्धा जे कॉन्क्रीट केलेलं होतं तर हे कॉन्क्रीटसुद्धा निघून गेलेलं आहेत. आपण पाहू शकता या दगडीसुद्धा या ठिकाणी उघड्या पडलेल्या आहेत. यामुळंच हा वाहता कॅनल या ठिकाणी पाणी वाहत असताना या ठिकाणी भगदाड पडण्याचे खूप मोठे चान्सेस आहेत. धोम धरणापासून ते पूर्णतः पूर्व भागापर्यंत ज्या ज्या भागामध्ये हा कॅनल जातो, ज्या ज्या गावामधून कॅनल जातो, या सर्व कॅनलची अशीच दुरावस्था झाल्याचे आपल्याला दिसत आहेत. वाई तालुक्यामध्ये या एका महिन्यामध्ये अशा एकूण 2 घटना घडलेल्या आहेत. या ठिकाणी काही शेतकऱ्यांचे सुद्धा खूप मोठे नुकसान झालेले आहेत, आर्थिक नुकसानसुद्धा झालेले आहेत. त्याचबरोबर काही प्राण्यांचे सुद्धा जीव गेलेले आहेत, काही प्राणी वाहून गेल्याचे आपल्याला गेल्या महिन्यामध्ये दिसलेलं होतं. आज या वाई तालुक्यातल्या या सर्व कॅनलची पाहणी करून सर्व कॅनल उत्तम पद्धतीनं सुरुवात व्हावी अशी या तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे. त्याचबरोबर पाटबंधारे विभागानं जो काही निधी वापरला जातो हा निधी या पूर्ण कॅनलवरती वापरला जावा आणि शेतकऱ्यांना ही जी पाण्याची सुविधा आहे ही पूर्णतः व्यवस्थित सुरळीत करून द्यावी अशीच या वाई तालुक्यातील शेतकऱ्यांची प्रशासनाकडे मागणी आहे. वाई तालुक्याच्या माहितीसाठी सदैव पाहत राहा VM news Marathi Wai.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.